Welcome to English Guruji. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या English गुरुजी या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावीच्या इंग्रजी विषयातील एक छोटीशी गोष्ट, The Wild Boar and the Fox, म्हणजे एक जंगली रानडुक्कर आणि एक कोल्हा यांची छोटीशी गोष्ट आहे. आधी आपण गोष्ट वाचून समजावून घेऊयात आणि त्यानंतर मग त्या गोष्टीवर पुढे चर्चा करूयात. तर चला मग सुरू करूयात. One day a wild boar was sharpening. One day म्हणजे एके दिवशी, अ wild boar, wild म्हणजे जंगली, बोर म्हणजे डुक्कर, वॉज म्हणजे करत होतं, काय? शार्पनिंग म्हणजे टोकदार बनवत होतं. His tusk, tusk म्हणजे त्याचे शिंग. बघा, या चित्रात आपण इथं पाहू शकता, याला म्हणायचं tusk. Against the bark of a tree, एका झाडाच्या बुंद्याला ते घासून त्याचे नख, माफ करा, त्याचे जे शिंगासारखे टोक आहेत त्या टोकदार करत होतं. He was doing it very carefully. He म्हणजे तो, तो करत होता. कसं करत होता? अतिशय केअरफुली म्हणजे काळजीपूर्वकपणे करत होता. There lived a fox. तिथे एक फॉक्स राहत होता. कुठे? In the same forest. Same forest म्हणजे त्याच जंगलामध्ये एक कोल्हा राहत होता. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. He was always looking म्हणजे तो नेहमी पाहत होता. काय पाहत होता? अ चान्स म्हणजे संधी पाहत होता. कशाची? Make fun of other, other म्हणजे दुसऱ्या, फन म्हणजे मजा, कोणाची? ॲनिमल्स म्हणजे दुसऱ्या प्राण्यांची जंगलातल्या मजा घेण्यासाठी तो नेहमी संधीची वाट बघत असायचा. When he saw the wild boar, जेव्हा त्याने रानडुकराला बघितलं, ही डिसायडेड, ही म्हणजे त्याने, डिसायडेड म्हणजे ठरवलं, टू टीज, टीज म्हणजे चिडवणे, हिम, हिम म्हणजे त्याला, रानडुकराला चिडवायचं ठरवलं. ही बिगॅन म्हणजे सुरुवात केली त्याने, ही म्हणजे त्याने, टू वॉक म्हणजे चालायला, अराउंड, अराउंड म्हणजे सभोवती, कोणाच्या? The trees, झाडाच्या सभोवती, looking left and right and up and down, झाडाच्या भोवती वर खाली डावीकडे उजवीकडे पाहायला त्याने सुरुवात केली. He also began to act as if he was really scared. त्याने म्हणजे असं ॲक्ट म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, त्याने असं भासवून द्यायला किंवा अशा प्रकारे कृती करायला सुरुवात केली की जसं काय तो स्केअर्ड म्हणजे खूप घाबरलेला आहे. कोणाला? रानडुकराला. बट परंतु, the boar did not pay any attention to him. But the boar म्हणजे रानडुकराने, did not पे, पे म्हणजे देणे, काय दिलं नाही, नॉट म्हणजे नाही, काय, अटेन्शन म्हणजे लक्ष, कुणाकडे? त्या कोल्ह्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. He kept right on with his work, तो त्याचं काम करत राहिला. दुसऱ्या उतार्यामध्ये बघूयात आता आपण पुढे काय घडलं. ॲट लास्ट म्हणजे शेवटी, the fox sed, Kolha म्हणाला, with a grin, why are you doing that? Why म्हणजे का, आर यू म्हणजे तू, डुईंग म्हणजे करत आहेस, ते तू का करत आहेस? काय करत होता रानडुकर? काय करत होतं तर त्याचे जे दात आहेत पुढं निघलेले टोकदार, त्याला ते घासून घेत होतं. I tried very hard, but I tried very hard म्हणजे मी खूप प्रयत्न केला. कशाचा प्रयत्न केला कोल्ह्याने? But I did not see म्हणजे मी पाहिलं नाही. काय? एनी हिडन, हिडन म्हणजे लपलेलं, एनेमी म्हणजे शत्रू, ऑर डेंजर, डेंजर म्हणजे काही धोका. मी एकही शत्रू किंवा धोका पाहिला नाही. ट्रू, खरं आहे. रिप्लाइड म्हणजे उत्तर दिलं. कुणी? The bore, बोरनं उत्तर दिलं, खरं आहे. जस्ट नाव म्हणजे आत्ता, there may not be any danger. आता इथे एनी म्हणजे एकही नसेल, नॉट म्हणजे नाही, काय नाही, डेंजर म्हणजे धोका नसेल. But when it really comes, पण जेव्हा, रिअली म्हणजे खरोखरच, व्हेन म्हणजे जेव्हा, इट म्हणजे ते, ते जेव्हा खरोखरच, कम्स म्हणजे येईल, there won't be any time to sharpen my tusks. जेव्हा खरोखरच धोका किंवा कोणी शत्रू येईल तेव्हा मला माझे टस्क म्हणजे जे दात आहेत ते शार्पन म्हणजे अनुकुचीदार करायला वेळ मिळेल का? नाही. माय वेपन्स, वेपन्स म्हणजे हत्यारं, माझे हत्यारं have to be ready, have म्हणजे असावे, कसे असावे, बी रेडी म्हणजे तयार असावे, फॉर यूज then तेव्हा, then म्हणजे तेव्हा वापरासाठी माझे हत्यारं कसे असावे, तयार असावे. If I am not ready, जर मी नॉट म्हणजे नसेल, काय नसेल, रेडी म्हणजे तयार नसेल, I will have to suffer, suffer म्हणजे मला त्यावेळेस त्याचं जे परिणाम आहे ते भोगावे लागतील. This story, ही गोष्ट, tells us that it is best to be prepared, म्हणजे ही गोष्ट आपल्याला हे सांगते की आपण कधीही प्रिपेअर्ड म्हणजे तयार असलं पाहिजे. Don't leave, don't म्हणजे नका, लिव्ह म्हणजे सोडणे, थिंग्स म्हणजे गोष्टी, to be done at the last minute म्हणजे शेवटच्या क्षणाला मी काहीतरी करेन ह्याच्यासाठी गोष्टी शिल्लक ठेवायच्या नाही. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की कोणत्याही गोष्टी ह्या नंतर करण्यासाठी आणि शेवटी करण्यासाठी तयार ठेवायच्या नाही. आता बघा आपण काय करूयात, या गोष्टीवर एक 2-3 प्रश्न घेऊयात. कोणते? पहिला प्रश्न घेऊयात हुवरचा. हू म्हणजे कोण. पहिला प्रश्न आहे who was sharpening the tusk. Who was sharpening the tusk म्हणजे कोण त्याचे टस्क शार्प करत होता. Who? The wild boar. Answer काय याचं? The wild boar. दुसरा प्रश्न, second question, who was teasing the animals. Who म्हणजे कोण, टीजिंग म्हणजे चिडवत असे, ॲनिमल्सला कोण चिडवत असे? The fox. काय याचं उत्तर? The fox. आणि third question, what is the lesson we have learned, म्हणजे आपण कोणतं लेसन म्हणजे धडा या गोष्टीतून शिकलो. The lesson is बी प्रिपेअर्ड म्हणजे तयार असणे, कशासाठी सुद्धा तयार असणे. तर अशा पद्धतीनं आपण हा पाठ समजावून घेतला. धन्यवाद. तर या भागामध्ये आपण The Wild Boar and the Fox या पाठावरील प्रश्न सोडवून घेणार आहोत. तर बघा, Question 1, listen to the story carefully, म्हणजे गोष्ट लक्षपूर्वक ऐका. As you listen, tick only, म्हणजे फक्त टिक करायचं आहे आपल्याला. Those words, those म्हणजे ते, वर्ड्स म्हणजे शब्द, that appear, जे ॲपियर झालेत म्हणजे आलेत कुठं, इन the story. तर बघा मग सोडूया. वाईल्ड माइल्ड, तर याच्यामधलं वाईल्ड आले बोरसाठी. Oar bore boar, ox box fox, बघा फॉक्स शब्द आलेला आहे. डार्क बार्क, ह्याच्यामधला कोणता आला आहे हे तुम्ही ओळखायचे. गन फन, बघा फन आला आहे. Saw raw, please tease tease, talk walk, pay day pay, word work work, hard card hard. आता राहिलेले बघा, 1 2 3 4 आणि 5. ह्या पाचमधले शब्द तुम्ही शोधून त्याचा सराव करायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन 2 बघा, Find the label the following in the pictures on page 7. Page 7वर आपल्याला या तीनला लेबल करायचं आहे. कशाला? A wild boar, tusks, a tree trunk. बघा, तर आपण चित्र बघूया. बघा, हे पहा, हा आहे अ wild Boar. इथं असं एक नाव लिहून तुम्ही चिकटवायचं आहे. These are tusks. आणि तिसरं काय होतं? अ ट्री ट्रंक. हे अ ट्री ट्रंक म्हणजे झाडाचा बुंदा. तर अशा पद्धतीने याला तुम्हाला लेबल करायचं आहे ना. आता आपण प्रश्न तिसरा बघूयात. लिसन केअरफुली, लक्षपूर्वक ऐका, अँड ॲन्सर, आणि उत्तर द्या, the questions orally, orally म्हणजे तोंडी, युजिंग ओनली म्हणजे फक्त वापरून, काय वापरून, वन वर्ड, एक शब्द किंवा एक फ्रेज, फ्रेज म्हणजे दोन किंवा तीन शब्द. क्वेश्चन 1 बघा. One day a wild boar was sharpening his tusk against the bark of tree. आता हे झालं वाक्य. One day a wild boar, एके दिवशी एक रानडुक्कर त्याचे टस्क एका झाडाच्या बुंद्याला घासून अनुकुचीदार करत होता. What was the boar doing? Boar काय करत होता? तर याचं उत्तर बघा, शार्पनिंग his tusks या फ्रेजमध्ये याचं उत्तर आहे. दुसरं बघा, He was doing it carefully. तो हे केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक करत होता. प्रश्न काय आहे? How was he doing it? कसं करत होता? केअरफुली. बघा, वन वर्डमध्ये आन्सर आलं. तिसरं, There lived a fox in the same forest. तिथे एक फॉक्स राहत होता सेम फॉरेस्टमध्ये. Who lived in the same forest? A fox. बघा, एका वाक्यात एका शब्दात उत्तर आलं. चौथं, When the fox saw the wild boar. When म्हणजे जेव्हा, फॉक्स कोल्ह्याने पाहिलं, सॉ म्हणजे पाहिलं, वाईल्ड बोअरला. He decided to tease him. म्हणजे त्यानं काय ठरवलं? त्याला चिडवायचं. Who saw the wild boar? Wild बोअरला कोणी पाहिलं? A fox. And what did he decide to do? त्यानं काय डिसाईड केलं? Tease him. बघा, पाचवं, But the boar did not pay any attention to him. पण बोरनं त्याच्याकडे अटेन्शन दिलं का? नाही. Did the boar pay any attention to him? Not. याचं उत्तर काय आहे? नॉट. यानंतर प्रश्न चौथा बघा, आपल्याला काय करायचं आहे? Match the words, phrases in A and B with reference to story. स्टोरीमध्ये जसे आले तसे ए आणि बी सोबत आपल्याला जोड्या लावायच्या. लुक फॉर, बघत होता. कशासाठी बघत होता? A chance. Make fun of म्हणजे मजा घेत होता. कोणाची? Other animals. Sharpen, आचीदार, टोकदार काय? टस्क. पे अटेन्शन टू म्हणजे लक्ष देणे. कोणाकडे दिलं नव्हतं? The fox. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा पुस्तकावर लिहून घेऊ शकता. आता शेवट.